मे महिना फक्त ऊनच घेऊन येत नाहीये, तर घेऊन येत आहेत मराठी दहा लखलखीत सिनेमा. एक मेला येत आहेत तीन धमाकेदार मराठी सिनेमा. प्रेम, गोडवा आणि नात्यांची गोष्ट सांगणारा
प्रेम काय कधी, कसंही, कुठेही, कुठल्याही वयात होऊ शकतं.
गुलकंद. स्वप्न थांबत नाही आणि संघर्षही. एक प्रेरणादायी कथा. आता थांबायचं नाही. बालविश्वातली जादूची सफर. अलबत्या गलबत्या घेऊन येत आहे धमाल आणि मस्ती. नऊ मेला होणार आहे टाळ्यांची गडगडाट, कारण का नऊ मेला येत आहेत मराठीचे चार सिनेमा. ब्रिटिश काळातील महाराष्ट्रातील एक अल्पनीय प्रेमकथा.
दोघं जास्त जवळ आले साहेब.
माझी प्रार्थना. इतिहास पुन्हा जिवंत होतोय अशी एक काळजाला भिडणारी सत्यकथा.
क्रांती होणार, लक्षात ठेवा.
सव्वीस नोव्हेंबर. धमाल, कॉमेडी आणि अन्यायाविरुद्ध उभा असलेला धडाडीचा पोलीस अधिकारी.
एक पैशासाठी चोरी करतात आणि दुसरे ज्यांना चोरी ही नशा वाटते.
पी एस I Arjun. प्रत्येक फोटो मागची एक हळवी गोष्ट, असाच एक अनुभव म्हणजेच ती
पार्थ, तुला किती वेळा सांगू, कोणी नाहीये त्या फोटोज मध्ये.
छबी. सोळा मेला येत आहेत मराठी दोन चित्रपट, चाळीसीतली मस्ती आणि उन्हाळ्यातली मस्ती अनुभवायला. प्रेमाची गोष्ट आणि उन्हाळ्यातली मस्ती उलगडणार
वावली झाली ती कार्टी, ह्यांना काय बोलायची सोय आहे?
शेवटी दगड ते दगडच राहणार तुम्ही.
एप्रिल मे नव्याण्णव या चित्रपटात. जग पाहायला निघालेला आणि तुमच्या मनाला भिडणारा एक भटका
होने में क्या प्रॉब्लम है?
म्हणजेच बंजारा. तेवीस मेला येतोय मे महिन्यातील शेवटचा मराठी चित्रपट. मुंबईमधील गुंडागर्दी आणि गुन्हेगारी दाखवणारा मवाली. हे सर्व चित्रपट येत आहेत येत्या मे महिन्यात, तर आपल्या जवळच्या सिनेमागृहात नक्की गर्दी करा आणि तुम्ही कुठला चित्रपट बघणार आहात हे कमेंटमध्ये नक्की कळवा.